shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, येत्या शुक्रवारी म्हणजे 10 मे रोजी आलेली आहे अक्षय तृतीया आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण अक्षय कलश आपल्या घरामध्ये कसा भरायचा आहे. याने काय होतं तर ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी येते पण टिकत नाही किंवा मग ज्यांच्या घरामध्ये पैसाच येत नाही अशा व्यक्तींसाठी असा अक्षय कलश खूप फलदायी असतो. या दिवशी केलेलं जे काही पुण्य असतं, जी काही चांगली कामं असतात तर ती अक्षय टिकून राहतात आणि त्याचबरोबर जी काही वाईट कामं तुम्ही या दिवशी कराल तीसुद्धा कायम तशीच टिकून राहतात. त्याच्यामुळे हा जो दिवस आहे त्या दिवशी जास्तीत जास्त सेवा म्हणा, जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला हा अक्षय कलश कसा भरायचा आहे, त्याच्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागणार आहेत ही माहिती मी तुम्हाला आजच देणार आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा पण जाल बाजारमध्ये जाल तेव्हा त्या गोष्टी घेऊन याल, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी तुम्ही हा कलश व्यवस्थितरित्या भरू शकाल. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीयेचा दिवस हा 3.5 शुभमुहूर्तांपैकी संपूर्ण एक दिवस शुभमुहूर्त असतो आणि या कारणामुळे या दिवशी आपण कोणतंही काम जे आहे ते बिना मुहूर्त बघता म्हणजे बिना कॅलेंडर बघता करू शकतो, कारण या पूर्ण दिवसामध्ये संपूर्ण दिवस जो आहे तो शुभ असतो. तर मग आपण हा अक्षय कलश कधी भरायचा? अक्षय कलश आपण सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत कधीही भरू शकतो, कारण पूर्ण दिवस जो आहे तो शुभ आहे. पण ब्रह्ममुहूर्तावरती जी सेवा होते ती अत्यंत पवित्र सेवा मानली जाते आणि त्याचबरोबर आपण ब्रह्ममुहूर्तावर जी सेवा करत असतो ती सेवा जास्तीत जास्त फलदायी होते, कारण आपलं मन जे आहे ते एकाग्र असतं. तर मग आपण शक्य झालं तर सकाळी उठल्या उठल्यास हा कलश भरावा. ब्रह्ममुहूर्तावर सध्या कोणीच उठत नाही, परंतु 6च्या दरम्यान जरी उठलात तरीसुद्धा आपली स्वच्छ आंघोळ करायची, आपलं मुख्यद्वार स्वच्छ करायचा, त्याच्यावरती हळदीचं लेपन, एक दिवा प्रज्वलित करायचा, कारण अक्षय तृतीयेचा दिवस आहे. आणि त्याचबरोबर आपला मुख्यद्वार स्वच्छ केल्यानंतर, हळदीचं लेपन केल्यानंतर आपलं घरसुद्धा थोडंसं स्वच्छ करायचं आणि मग लगेचच आपल्या अक्षय कलश भरण्याला घ्यायचं आहे. पण त्याच्यापूर्वी आपल्या देवघरातील जे देवता आहे त्यांचीसुद्धा पूजा करायची आहे. नॉर्मली जेव्हा काहीतरी सण असतो तेव्हा आपलं असंच रुटीन असतं, आपलं मुख्यद्वार स्वच्छ करायचा, तिथे लेपन करायचं, रांगोळी काढायची, दिवा लावायचा, त्याच्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची. तर असंच रुटीन या दिवशीसुद्धा ठेवायचं आहे. या सर्व कामं करण्यासाठी आपल्याला लवकर उठावं लागणार आहे. तर हे झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवतांमध्ये भगवान विष्णू स्वरूपामध्ये असतात ते बाळकृष्ण, आणि लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्ती. बाळकृष्णांना अभिषेक घालायचा आहे, माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती सुद्धा अभिषेक घालायचा आहे आणि या दोन्हींची सुद्धा पूजा ज्या पद्धतीने आपण रेग्युलर करतो तशीच केली तरी हरकत नाही.
त्याच्यानंतर आपल्याला हा अक्षय कलश जो आहे तो भरायला घ्यायचा आहे. अक्षय कलशासाठी आपल्याला काय पाहिजे आहे तर एखादा तांब्याचा किंवा पितळीचा जो तांब्या असतो तो घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल स्टीलचा तांब्या घेतला तर चालणार नाही का? स्टीलचा तांब्यासुद्धा चालतो, परंतु देवपूजेमध्ये तांब्याची भांडी किंवा पितळीची भांडी यांना विशेष महत्त्व दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये तांब्याचा किंवा मग पितळीचा तांब्या असतोच. आणि या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला नवीन घ्यायच्या नाहीत. जर तुमच्याकडे असेल तांब्याचा तांब्या तर त्याच्याचमध्ये तो स्वच्छ घासून पुसून आदल्याच दिवशी स्वच्छ करून ठेवा, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला याची पूजा जी आहे ती व्यवस्थितरित्या करता येईल. आपल्याला काय लागणार आहे तर एक कलश लागणार आहे. त्याचबरोबर ही पाच नागलीची पानं तुम्ही घ्यायची आहे, म्हणजे खाऊची जी पानं असतात ती घेतली नाही घेतली तरीसुद्धा चालेल. तर ही 5 नागवेलीची पानं जी आहेत ती खाली ठेवायची आहे, गोलाकार स्वरूपामध्ये ठेवा. त्याच्यावरती एक वाटी घ्या, त्याच्यामध्ये वाटी किंवा प्लेट घ्या, त्याच्यामध्ये तांदूळ भरा, म्हणजे काय अक्षदा भरा. या अक्षदांवरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि हा जो कलश आहे, जो तांब्याचा तांब्या आहे तो आपल्याला ठेवायचा आहे त्या अक्षदांवरती. त्याच्यानंतर आपल्याला या कलशामध्ये मोठं मीठ, खडं मीठ जे आहे ते लागणार आहे. साधारणतः अर्ध्याच्या कमी आपल्याला मोठं मीठ या कलशामध्ये घालायचं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आत्ताच ते घेऊन येऊ शकता. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ खरेदी करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं, कारण मीठ हे लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. तर आपण अर्ध्यापेक्षा कमी मीठ घालायचं आहे किंवा अर्ध्यापर्यंत मीठ घालायचं आहे, त्याच्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे. या सर्व सेवेला सुरुवात करण्या अगोदर आपण एक तुपाचा किंवा मग तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ही सेवा सुरू करायची आहे. तर हे मीठ घातलं, त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, आपल्या घरातील जे 1 रुपयाची, 2 रुपयाची, 5 रुपयाची अशी नाणी असतील तर ही नाणी 11च्या संख्येने घ्यायची आहे. म्हणजे 1 रुपयाची तुम्ही 11 नाणी घ्या, तीसुद्धा या कलशामध्ये घालायची आहे. याला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर येतात त्या कवड्या. आता ह्या कवड्यासुद्धा आपल्याला 7, 5, 11 अशा स्वरूपामध्ये शुभ संख्येमध्ये त्याच्यामध्ये ठेवायच्या आहे. पिवळ्या कवड्या ठेवल्या, त्याच्यानंतर आपण वेलची 11 वेलची, 7 वेलची, 5 वेलची अशा पद्धतीने न तुटलेली, फुटलेली किंवा न खराब झालेली अशी वेलची त्याच्यामध्ये ठेवायची आहे. त्याच्यानंतर 5, 7 किंवा मग 11 लवंग आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर गोमती चक्र असेल तर गोमती चक्रसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता, नसेल तर हरकत नाही. एवढ्या वस्तू ज्या ठेवल्यात त्यासुद्धा ठीक आहे. लक्ष्मीकारक ज्या ज्या गोष्टी असतात त्या कलशामध्ये ठेवायच्या. नाणी का ठेवायची, कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की स्टेनलेस स्टीलची नाणी जी असतात ती लक्ष्मीकारक असतात, त्यांच्यावरती शुक्राचा प्रभाव असतो आणि याच्यामुळे 1 रुपयाची किंवा मग कोणतीही नाणी घ्या, ती लक्ष्मी स्वरूपच मानली जातात. आणि धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये किंवा लक्ष्मी पूजनाच्या पूजेमध्ये सुद्धा आपण या नाणींना विशेष महत्त्व देतो. तर अशी नाणी जी आहे ती आपण त्याच्यामुळे ठेवलेली आहे. आणि लवंग, वेलची, त्याचबरोबर कवड्या ह्या लक्ष्मीकारकच आहेत. तर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपण त्याच्यामध्ये ठेवायच्या आहे. हळद कुंकू प्रत्येक वस्तूवरती आपल्याला वाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे 10च्या नोटा असतील, 20च्या असतील, 50च्या असतील, 100, 500 अशा कितीही नोटा असतील, तुमच्या जेवढ्या ठेवणं तुम्हाला शक्य असेल तेवढ्या. परंतु या नोटा ज्या आहेत त्या तुम्हाला पुन्हा वापरायच्या नाहीत. म्हणजे या नोटा तुम्ही घर खर्चासाठी वापरू शकत नाही किंवा इतर खर्चासाठी वापरू शकत नाही. तर या नोटा ज्या आहेत त्या तुम्हाला काय करायच्या आहे, त्यांची काहीतरी वस्तू खरेदी करायची आहे. मग त्याच्यासाठी तुमचे त्या बजेटनुसार तुम्ही तेवढे पैसे ठेवू शकता. आता मग तुम्ही 501 रुपया ठेवू शकता, 101 ठेवू शकता, 50, 51 अशा पद्धतीचे पैसे जे आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा कलश आता पूर्ण झालेला आहे. याच्यानंतर आपण दीप प्रज्वलित केलेला आहे तर तो घ्या किंवा मग दुसरा दीप घ्या, धूपदीप करून घ्या. त्याच्यानंतर तिथे अगरबत्ती प्रज्वलित करा आणि त्याच्यानंतर आपल्याला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण केलं की शेवटचं जी वेळ असेल म्हणजे 16वी जी वेळ असेल त्याच्यामध्ये आपल्याला फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे. ही जी सेवा आहे ती लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि लक्ष्मी स्थिर करण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी सेवा मानली जाते. तुम्ही ही सेवा अक्षय तृतीयेच्या दिवशी जर केली तर तुमच्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे आर्थिक अडचणी येणार नाहीत. त्याच्यानंतर आता माता लक्ष्मीची सेवा झाली, भगवान विष्णूंची विष्णू सहस्रनाम तुम्ही एकदा वाचू शकता किंवा ऐकू शकता. अशा पद्धतीने आपल्याला या दोन सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहे. अगदी लवकर होणाऱ्या अशा या सेवा आहेत ज्या श्रीसुक्तम रोज पठण करतात त्यांच्यासाठी हे अत्यंत सोपं आहे. तर अशा पद्धतीने या सेवा करायच्या आहे. आता हा मंगल कलश जर सकाळी मांडून ठेवला आणि दिवसभरामध्ये कधी वेळ मिळाला नाही तर संध्याकाळीसुद्धा तुम्ही याच्यासमोर सेवा करू शकता किंवा दिवसभरात कधीही कलश मांडला, कधीही सेवा केली तरीसुद्धा हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याच्यानंतर दिवसभर आणि रात्रभर हा कलश आपल्या घरामध्ये असाच राहून द्यायचा आहे. दिवा एक तास चालला नंतर बंद झाला तरी हरकत नाही, सेवा करण्याच्या वेळी मात्र दिवा चालू असावा. आणि दुसऱ्या दिवशी या कलशाचं काय करायचं, दुसऱ्या दिवशी स्वच्छ आंघोळ करायची. त्याच्यानंतर हा जो कलश आहे यातलं मीठ जे होतं ते आपल्याला आपल्या घरामध्ये फ्लशमध्ये टाकून द्या किंवा मग बेसिनमध्ये टाकून द्या, कारण तो सर्व प्रकारची नकारात्मकता हे मीठ जे आहे ते शोषून घेतं, तर त्याच्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाणार आहे. आता बाकीच्या ज्या वस्तू आहेत, 1 रुपयाची नाणी किंवा कवड्या, वेलची, लवंग ह्या ज्या गोष्टी आहेत त्या एकत्रित करा, त्यांची एक पोटली बनवा आणि लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ही बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. त्याचबरोबर ज्या तुम्ही 100, 50, 500 अशा काही नोटा ठेवलेल्या असतील तर त्या नोटा तुम्ही पोटलीमध्ये ठेवायच्या नाही, पण त्या तिजोरीमध्ये ठेवून द्या. आणि जेव्हा कधी एखादा पुन्हा शुभ दिवस येईल किंवा मग कधीही जाऊन तुम्ही त्याची एखादी देवतांसाठी एखादी वस्तू घेऊ शकता किंवा सोन्याची किंवा चांदीची वस्तू जेव्हा तुम्ही घ्याल तर त्याच्यामध्ये हे पैसे आपल्याला टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो अक्षय कलश आहे तो भरायचा आहे. पुढच्या वर्षीसाठी ही जी पोटली आहे तर तिचा उपयोग तुम्ही पुढच्या वर्षी पुन्हा या सेवेसाठी नक्कीच करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा अक्षय कलश आपल्या घरामध्ये नक्की भरायचा आहे. हा अक्षय कलश तुम्ही जर भराल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला अक्षय पुण्यप्राप्ती होईल. तर अशा पद्धतीने आपण ही सेवा जी आहे, छोटीशी सेवा नक्कीच अक्षय तृतीयेच्या दिवशी करायला हवी. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.